नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवतोय गाजराचा हलवा. तर हा गाजराचा हलवा पाच ते सहा दिवस आरामशीर टिकतो, अगदी फ्रीजच्या बाहेर. आणि तुम्ही जर हा हलवा फ्रीजमध्ये ठेवला तर जास्त दिवससुद्धा टिकतो आणि खायला एकदम चविष्ट लागतो. तर तो कसा बनवायचा ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी खातानाची क्लिपसुद्धा मी शेअर केली, तर आवडली असल्यास लाईक नक्की करा व्हिडिओला. तर पहा, इथे आपण साहित्य घेतलेलं आहे. तर तीनशे ग्रॅम आपण पाऊण किलो गाजरं आहेत जवळपास, त्याचा अर्धा किलो इतका किस पडतो. तर त्यासाठी मी तीनशे ग्रॅम साखर, तीन चमचे साजूक तूप, काजू बदामाचे काप, एक चमचा वेलची आणि आपण आवश्यकतेनुसार इथे दूध घेतलेलं आहे. तर आपल्याला सर्वात पहिले आता इथे गाजरं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते किसून घ्यायचे आहे. गाजरं मी एकदम स्वच्छ धुवून घेतले, तुम्हालासुद्धा अशाच पद्धतीने गाजरं धुवून घ्या, म्हणजे कचकच लागत नाहीत. तर इथे अशा पद्धतीने छोट्या किसणीने मी किस करून घेतला आहे. अशाच पद्धतीने मी बाकी सर्व गाजरांचा किस तयार करून घेणार आहे. शक्य असल्यास छोट्याच किसणीने आपल्याला हे गाजरं किसून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये असलेलं एक्स्ट्राचं काही पाणी असतं ते पटकन रिलीज होतं आणि आपला हलवा जास्त दिवस टिकतो. तर आता इथे आपला किस तयार आहे, साहित्य सगळं जवळ आहे. तर आता आपण लगेच आता हलवा टाकायला घेऊया. त्यासाठी इथे मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये सुरुवातीला आपल्याला घेतलेलं सर्व तूप घालायचं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला एक चमचा तूप आणखीन लागणार आहे, म्हणजे एकूण आपल्याला हलवा बनवण्यासाठी चार चमचे तूप लागतं. तर आता इथे आपण हे तीन चमचे तूप यामध्ये घालून घेतलेलं आहे. पूर्ण तूप मेल्ट झालं की त्यामध्ये काजू बदामाचे काप घालून घ्यायचे आहे. काजू बदामाचे काप अगदी आपल्याला अर्ध्या मिनिटासाठी परतवून घ्यायचे आहे, जास्त परतवायचे नाही. त्यानंतर आपल्याला लगेच किसून घेतलेला गाजर यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर आपण इथे सर्व गाजर जो आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने स्टेप बाय स्टेपवर तुम्ही अशा पद्धतीने हलवा केला तर तुमचासुद्धा हलवा आरामशीर पाच ते सहा दिवस टिकेल किंवा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवल्यास जास्त दिवस टिकतो. तर आता इथे आपण हा हलवा जो आहे तो चांगला दोन अडीच मिनिटासाठी आपल्याला तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. सुरुवातीला यामध्ये दूध साखर काहीच घालायचं नाही आहे, असाच आपल्याला हलवा दोन ते अडीच मिनिटासाठी परतवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या गाजराच्या किसाचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता यामध्ये घेतलेली आपण वेलची पावडर घालून घेऊया. त्यानंतर साखरसुद्धा घालून घेतलेली आहे. आता इथे पाहू शकता परत मी साखर घातल्यानंतर दोन तीन मिनिटासाठी परतवून घेतलं तर इथे आपल्या साखरेचं आणि गाजराचं छान असं पाणी सुटलेलं आहे आपल्या हलव्याला. तर आता इथे पहा आपल्याला वरतून दूध घालून घ्यायचं आहे.
तर आपण घेतलेलं दूध यामध्ये घालून घेणार आहोत. दुसरी एक म्हणजे तुम्हाला गोष्ट सांगते की दूध किती घालायचं, अजिबात अडकून पडायचं नाही. पाहू शकता आपला गाजराचा हलवा त्यामध्ये व्यवस्थित असा म्हणजे डुबून राहील इथपर्यंत आपण यामध्ये दूध किंवा त्याला सुटलेलं पाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. मधून मधून चेक करून आपल्याला हा हलवा परतून घ्यायचा आहे. एकदम झाकण ठेवू नका, खालच्या बाजूला करपू शकतो. तर इथे मी दोन तीन वेळेला मध्ये दोन दोन मिनिटांनी असा पाच सहा मिनटं आपला हलवा जो आहे तो चांगला परतवून घेतलेला आहे. पण आणखीनसुद्धा थोडंसं पाणी या हलव्यामध्ये आहे, तर हे पूर्ण पाणी आपल्याला जाळून घ्यायचं आहे. तर आता या स्टेजला आपल्याला एक चमचा तूप आपण इथे घालून घेतलेला आहे. या तुपाने आपल्या हलव्याला छान अशी शाईन येते, चवसुद्धा जबरदस्त लागते. त्यामुळे हे एक चमचा तूप नक्की घाला. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही हाच हलवा तेलामध्ये बनवला तरी देखील चालेल, पण प्रत्येक पदार्थ तुपामधला छानच लागतो. इथे आपला हलवा तुम्ही पाहू शकता पूर्ण पाणी जे आहे ते त्यामधलं आटलेलं आहे आणि अगदी छान पेढ्यासारखं टेक्चर आपल्या हलव्याला आलेलं आहे. इथपर्यंत आपल्याला हा हलवा जो आहे तो परतवून घ्यायचा आहे, तरच तो छान टिकतो आणि चवीला सुद्धा मस्त लागतो. तर आता आपला अगदी परफेक्ट असा हलवा बनवून तयार झालेला आहे. तर इथे पाहू शकता आता मी गॅस बंद करते आणि हा हलवा आपण सर्व करूया. तर तुम्हाला हलवा आवडला असल्यास व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. तर मस्त असा जबरदस्त हलवा इथे तयार झालेला आहे. आशा करते की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि परिवारासोबत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.